श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं हा पालक आहे, बाहेर दारावरच विकायला आलेला होता. तर मग मी इथे एक पालकाची जुडी घेतलेली आहे आणि एक सांबाराची जुडी घेतलेली आहे. तर इतका फ्रेश पालक होता, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहता क्षणी वाटत असेल एक पानसुद्धा असं किडालेलं नव्हतं आणि गावरान पालक होता. लाल काडीचा जो पालक असतो ना, तर तो गावरान असतो. तर इथं लाल काडीचाच पालक होता आणि गावरान होता आणि विशेष म्हणजे त्या पालकामध्ये एक पानसुद्धा असं किडालेलं नव्हतं, इतका फ्रेश पालक होता. तर आम्ही जिथं राहतो ना तिथं राहण्याचा हा एक फायदा आहे, आम्हाला अशा ताज्या ताज्या भाज्या भेटतात, म्हणजे भाजी घ्यायची आणि लगेच बनवायची. तर इथं मी हा पाल पालकाचीच भाजी बनवणार आहे, तर मी तुम्हाला दाखवत होती. तर इथं हा पालक बघा किती फ्रेश येतं, एकदम फ्रेश असा पालक होता. तर इथं मी पालक निवडून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहत पाहत असाल तर इथं एक पानसुद्धा किडालेलं नव्हतं, म्हणजे एकदम छान असा पालक होता. मी जी पालकाची भाजी बनवते ना, तर ती भाजी आमच्या घरामध्ये सगळेजण आवडीनं खातात. अशी मी पालकाची भाजी बनवते. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही, पालकाच्या भाजीचा जरासा मशाळ वास येतो. तर इथं मी ह्या पद्धतीनं तुम्ही बनवून बघा, तुमच्या घरातले जण सगळेजण आवडीनं ही भाजी खातील. तर इथं मी काय केलेलं आहे, कढई टेकवली, त्याच्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानं जवळपास दोन अडीच चमचे तेल टाकलं, त्याच्यामध्ये लसण टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले. जेव्हा आपण डाळ शिजवून घेतो की नाही, मी इथं हा पालक तुरीच्या डाळीमध्ये बनवणार आहे. तर आपण जेव्हा डाळ शिजवतो ना, तर तेव्हा तुम्ही शेंगदाणे ॲड केले तरी चालतील डाळीमध्ये, ते पण छान लागतात. पण माझ्या लक्षात नव्हतं, तर इथं मग मी लसणासोबतच ते तळून घेतलेले. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना टमाटर ॲड केलं, एक छोट्या साईजचं टमाटर होतं ते ॲड केलं आणि टमाटर थोडंसं गाळू द्यायचं, जास्त एकदम गाळू द्यायचं नाही, थोडंसंच गाळू द्यायचं. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जो चिर पालक स्वच्छ धुवून घेतलेला होता तो मी छान चिरून घेतलेला आहे बारीक बारीक, आणि तो पालक आहे ना मग त्याच्यानंतर त्या कढईमध्ये ॲड केला. पूर्ण पालकाची जेवढी जुडी होती ना तेवढी जुडी मी त्याच्यामध्ये ॲड केली, म्हणजे मी त्यातला एक काडीसुद्धा पालक ठेवलेला नाही, पूर्ण पालक मी त्याच्यामध्ये ॲड केला. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि मी चांगलं ते खालीवर परतून घेते. तर तुम्हाला दिसत असेल एवढा कढईभर पालक होता. पालक भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, कारण त्या भाजीला पाणी सुटतं. जेव्हा आपण ती भाजी कलसून घेतो ना तर त्या भाजीला पाणी सुटतं. तुम्हाला इथं दिसत असेल भाजीला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. तर काय करायचं, हे पाणी ना पूर्ण जळू द्यायचं. हे पाणी पूर्ण जळल्याच्या नंतरच आपण त्याच्यामध्ये डाळ ॲड करायची. तर हे बघा इथं पूर्ण म्हणजे भाजीला जेवढं पाणी सुटलेलं होतं ना तेवढं पाणी पूर्ण जळून गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये डाळ ॲड करायची. आपण जी शिजून घेतलेली डाळ असते ना तुरीची, तर ती डाळ त्याच्यामध्ये ॲड करायची. डाळ थोडी थाडी पण असली तरी पण चालते, ती पण भाजी खूप छान लागते.
जेव्हा आपण पालक बनवतो ना तर तेव्हा तो कलसताना त्यातलं पूर्ण पाणी जळू द्यायचं. त्या पाण्यामुळं काय होतं, म्हशाळ असा भाजीचा वास येतो. ब म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की म पालकाच्या भाजीचा मशाळ वास येतो. तर तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, सगळेजण आवडीनं खातील. इथं मी पूर्ण डाळ त्याच्यामध्ये ॲड केली आणि त्याच्यानंतर मी आता तडका बनवणार आहे. आपल्याला वरतून तडका टाकायचा आहे, तर त्याच्यासाठी इथं मी एक छोटी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेल चांगलं गरम होऊ दिलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरी ॲड केली, त्याच्यानंतर खूप सारं असं जिरं ॲड केलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसण तो ॲड केला. लसण थोडासा लालसर होऊ द्यायचा. त्याच्यामध्ये मी दोन लाल मिरची ॲड केली. लाल मिरचीमुळं टेस्ट एकदम छान येते पालकाला. तर ते चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, जास्त लालसर पण नाही होऊ द्यायचा, थोडासाच लालसर होऊ द्यायचा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद ॲड केली आणि धनिया पावडर ॲड केली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आणि घरचं लाल तिखट, आणि मी त्याच्यामध्ये ना जवळपास एक चमचा तूप ॲड केलं. तुम्ही थोडंसं हिंगही टाकलं तरी चालेल. आणि मी थोडासा त्याच्यामध्ये गरम मसालासुद्धा ॲड केलेला होता. तर मी ती फोडणी ना एकदम गरम गरम आपण जी डाळ भाजी एकत्र टाकलेली ना तर त्या त्याच्यावरती ॲड करून दिलं. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर एकदम छान असा हा तडका बसलेला आहे भाजीला. तर इतकी छान भाजी होते, तुम्ही नक्की एकदा ही भाजी ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं. इतकी छान भाजी सगळेजण आवडीनं खातात. इतकी छान झालेली होती भाजी. माझ्या हातचा पालक सगळ्यांना आवडतो. बरेच जण पालक खात नाही, पण तुम्ही ह्या पद्धतीनं करून बघा, सगळेजण आवडीनं पोटभर असा पालक खातील. आणि ही भाजी कशी भाकरीसोबतही एकदम छान लागते. जर भाकर असली तर अप्रतिम. तर इथं तुम्हाला दिसत असेल भाजीला उकळी आलेली आहे आणि भाजीचा कलर इतका छान आलेला होता, एकदम छान असा कलर आलेला होता भाजीला. तर ही भाजी नुसती एक जरी भाजी बनवली तुम्ही तरी घरातले सगळेजण पोट भरून अशी ही भाजी खातील आणि इतकी टेस्टी भाजी होते पालकाची. ह्या पद्धतीनं करून बघा, सगळेजण आवडून खातील. तर चला इथं मी भाजीला छान उकळी देते. चांगली भाजी उकळून घ्यायची, भाजीला चांगली उकळी द्यायची. तर चला इथं छान भाजीला उकळी आलेली आहे. सगळ्यांची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, पण तुम्ही ह्या पद्धतीनं नक्की एकदा करून बघा. तर इथं माझे सकाळचे पूर्ण कामं करून झालेले होते आणि आता बरोबर बारा वाजलेले होते. तर इथं मी सकाळी घासून ठेवलेले भांडे होते ना, तर ते लावून देत होते. आणि पालकाची भाजी तर अप्रतिम झालेली होती, इतकी छान भाजी झालेली होती, पोटभर जेवण झालं, माझं जेवणसुद्धा झालेले आज. म्हणजे सगळे कामं माझे आज बारा वाजताच आवरलेले. तर मग म्हटलं राहिलेले आता थोडेफार कामं करून घेऊ, कारण देवांशला यायला वेळ होता. तर इथं मी भांडे लावून दिले. सकाळी जे दूध गर गरम करून ठेवलेलं होतं ना ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून दिलेले आहे. तर चला,
तर देवांशला यायला ना अजून जवळपास दीड तास वेळ आहे. तो आता बरोबर बारा वाजलेले, तो दीड वाजता येतो. तर मग माझ्याकडे अजून दीड तास आहे. तर ह्या वाती ना काल बनवून ठेवलेल्या होत्या, अशीच टी व्ही समोर बसली होती ना, तर मग बसल्या बसल्या एवढ्या वाती बनवून घेतलेल्या आहे, कारण आता मार्गशीर्ष महिन्यात खूप वाती लागतात. तर म्हटलं थोड्याशा बनवून ठेवू. आणि इथं हे गाईचं तूप आहे, तर याच्यामध्ये मग मी आता ते भिजून ठेवणार, म्हणजे मग पटकन कशी आपल्याला आरती करायची असली तर पटकन आपल्याला वात घेतले जाते. तर इथं मग ह्या वाती ना आता तुपात भिजून ठेवते. तर तूप पण संपत आलेले, पण एवढ्या वाती भिजवल्या जाणार त्याच्यामध्ये. आता दुसऱ्या वेळेस किराणा आणला ना तर तेव्हा मग मी एक भरणी घेऊन येणार तुपाची. तर चला मी या भिजून घेते. तर इथं मी सगळ्या वाती एकदाच भिजवून घेणार आहे. एका वाटीमध्ये मी अशी वाती काढून घेत असते आणि त्याच्यावरतून तूप टाकून देत असते, तर लवकर भिजवल्या जातात. तर इथं तूप सुद्धा गरम झालेलं आहे. तर काय करते, याच्यावरतून असं तूप टाकून देते. आणि थोडंसं मग ते हलवून घेत असते, खाली वर करते. तर हे बघा इथं पूर्ण वाती अशा भिजून झालेल्या आहेत. तर मी आता हे थंड होऊ देणार, त्याच्यानंतर त्या डब्यात भरून ठेवणार. तर चला.
तर इथं देवांशला यायला वेळ होता, तर म्हटलं चला हे काम पण करून घेऊ, कारण आता मार्गशीर्ष महिना येणार आहे. तर मग इथं थोडीशी डीप क्लिनिंग करून घेत होते. तर म्हटलं चला ट्रॉलीचा समोरचा जो भाग आहे ना तर तो नेहमीच खराब होतो, म्हणजे घडी घडी खराब होतो. तर इथं मग मी म्हटलं आता दोन तीन दिवसच बाकी आहे, तर मग इथं थोडंसं हे पुसून घेऊ वरच्यावर. तर इथं मग मी हे पुसून घेतलेलं.
इथून समोरून ना ट्रॉले मी पुसून घेतलेले आहे, कारण आतलं तर मी पूर्ण क्लीन करून ठेवलेले. मी थोडं थोडं ते पहिलंच क्लीन करून ठेवलेलं, मला माहीत होतं मार्गशीर्ष महिन्यामध्ये मग एकदम धावपळ होणार, तर मी पहिलंच ते थोडं थोडं करून ठेवलेलं आहे. आणि इथं हे तुम्हाला दिसतंय मग खालचं डब्यांचं तर मी पूर्ण आवरून ठेवलेलं आहे, पण भरण्यांचं वरचं जे सेक्शन आहे ना तर ते आवरायचं राहिलेलं आहे. तर मी ते आता वरच्यावर आवरून घेणार आणि त्याच्यात बऱ्याचशा भरण्या रिकाम्या झालेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये किराणासुद्धा भरून ठेवणार. आणि बाहेरचं वातावरण तर एवढं खराब झालेलं तुम्हाला दिसत असेल, असं वाटतंय खूप आभाळ आलेले आहे, असा पाऊस म्हणजे खूप पाऊस येणार बा असं आभाळ तयार झालेलं आहे. तर मी दाखवते तुम्हाला थोडंसं खिडकीतून, खिडकी उघडून. तर चला मी हे पण आवरून घेते आता पट. आणि आता जवळपास साडेबारा वाजून गेलेले, अजून देवांशला एक तास वेळ आहे, तर मग तेवढ्या वेळात मला हे पटकन आवरून घ्यायचं आहे. तर चला.
हॉलची डीप क्लिनिंग आहे ना तर रविवारी म्हणजे संडेच्या दिवशीच मी करून घेतलेली होती. सकाळी लवकर उठून पूर्ण हॉल आहे ना क्लीन करून घेतलेला होता. फक्त हॉलमधले ना सोफ्याचे जे कवर आहे ते धुवायचे बाकी आहे, तर ते पॉसिबल झालं तर मग मी बुधवारी धुणार, कारण त्या दिवशी नळ पण आलेले असतात आणि पाणी पण खळखळ असतं, म्हणजे नळ आले की पाणी कसं जास्तीचं राहतं. आणि हे वरचं जे बनवलेलं भरण्यांचं तर इथं काच म्हणजे ग्लास बसवलेला आहे, कारण त्या भरण्या ट्रान्सफर म्हणजे दिसण्यासाठी, म्हणजे कोणत्या भरणीमध्ये काही आपल्या लवकर लक्षात यायला पाहिजे, त्याच्यासाठी इथं हा काचाची अशी स्लायडिंग तयार केलेली आहे. आणि बऱ्याचशा भरण्या ना रिकाम्या झालेल्या होत्या, तर जेव्हा दिवाळीच्या वेळेस जो किराणा आणलेला होता ना तेव्हा जास्तीचा किराणा आणलेला होता, तर मग म्हटलं तो किराणा पण ज्या भरण्या रिकाम्या झालेल्या त्या वस्तू त्याच्यामध्ये टाकून देऊ.
तर मग इथं मी मी हातोहात म्हटलं चला सगळ्या भरण्या एकदा पुसूनच घ्यायच्या आणि मग ते किराणा व्यवस्थित त्यात भरून ठेवायचा. तर आज सकाळी काय झालं होतं, मसाल्यातल्या डब्यातली हळद आहे ना संपलेली होती आणि मी जी भरणी केलेली आहे म हळदीसाठी, तर ती हळदसुद्धा त्या भरणीतली संपलेली होती. आणि जे पाऊच होतं ना तर ते मग किराण्याच्या डब्यामध्ये ठेवलेलं होतं हळदीचं. तर मग मी ते काढायला गेली तर ते फोडलेलं होतं, म्हणजे अर्धी हळद मी पहिले भरणीत भरून ठेवलेली होती आणि अर्धी जे हळदीचे पाऊच आहे ना तर त्याला रॅप करून म्हणजे अशी घडी मारून ते व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवून दिलेलं होतं. पण घाईघाईमध्ये काय झालं, ज्या किराण्याचा डब्बा होता ना समजा ज्याच्यात मी किराणा भरून ठेवते तर त्याच्यातच माझ्या ह्याच्यानं ती हळद पडली. तर मग मी सकाळी ते त्यांचा टिफिन करून दिला, देवांचाही टिफिन करून दिला आणि त्याच्यानंतर मग ते आवरून घेतलं. सकाळी काय होतं, कामाची एकदम कसरत सुरू असते, म्हणजे तारेवरची कसरत आहे सकाळी, कारण आठ वाजताच मला टिफिन बनवून द्यावा लागतो. देवांचंही म्हणजे सा नऊ वाजता बस येते, तर त्याची पण आंघोळ, त्याची सगळी तयारी, तर मला सकाळी म्हणजे पळत पळतच कामं करावं लागतात. तर मग मी ते सगळं देवांशही गेला, त्याचे पप्पाही गेले, त्याच्यानंतर मी ते आवरलं. मला ते काही शूट करायचं लक्षच राहिले नाही. तर मग त्या किराण्याच्या डब्यातला जो जास्तीचा किराणा होता ना म्हणजे राहिलेला, तर बऱ्याचशा भरण्या रिकाम्या झाल्या होत्या. म्हटलं आपण आज ह्या भरण्या पुसून घेऊ आणि किराणा त्याच्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवू. त्याच्यामुळं मग हे काढलं गेलं आणि म्हटलं चला मार्गशीर्ष महिन्याची थोडीशी डीप क्लिनिंग होऊन जाणार. तर इथं माझं हे पूर्ण आवरून झालेलं आहे.
तर चला माझं हे पूर्ण आवरून झालेलं आहे. आता हे फुलवाती ना डब्यात भरून ठेवते आणि थोडासा किराणा लाईट गेली, थोडासा किराणा भरायचा बाकी, तर तो पण भरून घेते. आणि देवपूजा आहे ना सकाळीच केलेली आहे मी, जवळपास साडेसहा सात वाजताच आज माझी पूजा झालेली होती. तर हे बघा आता दिवा थोडा विजत आलेला आहे, कारण खूप वेळचा दिवा लावलेला आहे सकाळपासून. तर हे बघा इथं माझी छान अशी पूजा झालेली आहे. तर चला मी हे डब्बा पाहते त्यात. इथं हा डब्बा रिकामा आहे धूपचा, तर त्याच्यातच भरून घेते.
तर इथं मी जो धूपचा डब्बा होता ना तर तो व्यवस्थित पुसून घेतला आणि त्याच्यामध्ये फुलवाती भरून ठेवल्या. पहिल्यांदा माझं असं झालं होतं की दिवाळीच्या वेळेस मी फुलवाती आणि साध्या वाती ह्या दोन्ही वाती पण विकत आणल्या होत्या. नाही तर मी अजून पण कधी फुलवाती पण विकत आणलेल्या नाही, साध्या वाती विकत आणलेल्या नाही. पण दिवाळीच्या वेळेस कसं फर्निचरचं काम, साफसफाई म्हणजे सगळे कामं एकदाच आले होते, त्यात फराळाचंसुद्धा बनवणं. तर मग त्याच्यासाठी मग जेव्हा किराणा आणायला गेलो ना तर तेव्हाच मग मी त्या वाती घेऊन आली होती. पहिल्यांदा मी अशा विकत वाती आणल्या. आणि इथं मग जो किराण्याच्या डब्यामध्ये जे म्हणजे आपण कसं आणताना थोडं जास्तीचंच सामान आणतो किराणा, तर मग ते खूप सारं उरलेलं असतं. आणि कसं आपण काही वस्तू फोडतो तर त्या पॉकेटमध्ये त्या शिल्लक राहतात, कारण तेवढ्या मग त्या भरणीमध्ये बसत नाही. तर मग जे उरलं सुरलं असतं मी ते व्यवस्थित रॅप करून ठेवत असते, म्हणजे मग ते व्यवस्थितही राहतं आणि सांडत पण नाही. तर इथं मग सगळं जे उरलं सुरलेलं होतं ना किराणाच्या डब्यातलं ते मी व्यवस्थित भरून ठेवलेलं होतं भरण्यांमध्ये. तुम्हाला हे भरण्यांचं सेक्शन एकदम क्लीन दिसत असेल. तर चला आजचा व्हिडिओ नाही इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. Bye bye.